आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज केळीची तिसरं आळवणी सुरू आहे. हां, हा आमचा अनिकेत अशा पद्धतीनं या बॅरेलमध्ये तयार केलेलं औषध तो त्याच्या पंपामध्ये घेत आहे. पंपामध्ये एक जाळे आहे, त्या जाळेतून सगळं फिल्टर होऊन जातं. जरी काही गाळ वगैरे काय असेल तर त्या जाळीत अडकला जातो, तो नंतर बाहेर फेकला जातो. अशा प्रकारे आमचा अनिकेत, बाबलू आणि विनायक यांनी आपल्या ढाली म्हणजे पंप भरून घेतलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात ते आळवणीच्या युद्धामध्ये जाणार आहेत. विनायक बाळ, जरा औषधं कुठली कुठली घेतली या तिसऱ्या आळवणीनं आपलं?
हा, तिसरी आळवणी.
हां, बघू जरा काय आहे. हां, छान. बरं, अजून काय आहे आतमध्ये?
आतमध्ये आता मिक्स केले की.
या सगळ्या बाटल्या आहेत. हां, तर जरा सांगतो का?
हां.
हे तुला जे किट दिलं, कोणी दिलं?
सचिन कोळे म्हणून सांगलवाडीचे केळीचे साहेब आहेत.
बर.
हे आपण ऑर्बिट कंपनीचं किट वापरत आहे. ह्यामध्ये ह्युमिक, फुलविक, Ridomil, Civic हे चार घटक येतात.
Very good. Very good.
हे केळीसाठी अत्यंत उपयोगी किट आहे. या किटची किंमत, एका किटची किंमत आळवणी अधिक फवारणी 3200 रुपये आहे.
ओके, छान. बरं, हां, त्याने हे जबाबदारी घेतली का आपल्या केळीची?
खास केळीसाठी वापरलेला आहे. होय.
किती दिवसानं भेट देतो वगैरे असे म्हटले?
10 दिवसात भेट देणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. हां, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला देखील ह्या शेती तज्ज्ञांची मदत घ्यावी लागते आणि आता विनायकने सांगितलेल्या माहितीप्रमाणे ते किट आम्ही घेतलेलं आहे. त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. काही एजंट जबाबदारी वगैरे असलं काय नको म्हणतात. आम्ही महिन्यातनं येतो, 2 महिन्यातनं येतो, आपण तुम्ही फवारणीच घेतली नाही त्यामुळं असं झालं. तर अशी काही भानगड होऊ नये. हां, ठीक आहे.
एक्सपोर्टला जाणार आहे मला सांगा.
हां हां, त्या एजंटनं, एजंटच ना तो? हां, एजंटनं एक्सपोर्टला माल घालवण्याची तयारी त्यानं ठेवलेली आहे.
तैवानला.
हां, तैवानसाठी ह्या आवडी शिवाराचं केळी पाठवणार आहे.
तैवानसाठी.
शिवाय शेतकऱ्यांच्यासाठी तो एक परिसंवाद आवडी पॅलेसच्या आवारामध्ये ठेवणार आहे की जेणेकरून त्याचं कामकाज, त्याची ट्रीटमेंट शेतकऱ्यांना समजावी, शेतकऱ्यांना जास्त उत्पादन मिळावं, हा त्याचा हेतू आहे. कालच ते येऊन बघून गेले. विनायकला किट सांगितलं, उपलब्ध नसेल तर ते उपलब्ध करून देतात. म्हणजे चांगल्या प्रकारची ते सेवा करतात आणि माहिती देतात, काळजीपूर्वक येतात, भेटी देतात, पाहतात कुठलं काय आहे वगैरे, काय कमी आहे, काय जास्त आहे, हे करा ते करा. तर तिसऱ्या आळवणीतलं हे केळीचं रोप.
पहा कशी सुरळी फुटलेली आहे. काल आपण व्हिडिओ पाहिलेला आहेच. आणि विशेष म्हणजे आता या झेंडूला देखील कळ्या यायला लागलेल्या आहेत. कालच्या व्हिडिओचं नावच आहे आपले, खुंटी मारून केळीला सुरळी आणि झेंडूला कळी बाहेर काढली. ओके, आता या तागाच्या सावलीमध्ये ही केळीची रोपं विसावलेली आहेत. एजंट साहेबांनी सांगितलं थोडा ताग विरळ करा, फक्त रोपापुरताच ठेवा, बाकीचा मधला ताग उपडून तो 2 केळांच्या रोपामध्ये टाका, त्याचं खत होईल. ओके, जरा पुढं बघूया. आपण ताग काढलेला आहे, अजून हा ताग उपडायचा आहे, तो उद्याच्या उपडतील. तोपर्यंत गेले 2 दिवस हे त्रिमूर्ती यांनी जो सुरुवातीला आपण ताग केलेला होता तो ताग असा उपडून भोंड्यावर टाकलेला आहे 2 केळांच्या रोपामध्ये आणि एक थोड्याच केळाच्या रोपापुरत्या काही तागाच्या कांड्या का झाडं ठेवलेले आहेत की जेणेकरून मेचा उन्हाळा पार पडला पाहिजे. रोपाला जास्त उष्णता देऊन चालणार नाही, रोपावर परिणाम होण्याची शक्यता आहे, करपा येण्याची शक्यता आहे आणि काही आजार, सुरळीचे आजार, किडे बिडे, आळ्या बिळ्या हे देखील होण्याचं आहे. तर बघा अशा प्रकारे त्यांनी 2 दिवस तिघांनी ताग उपडून टाकलेला आहे. या 2 आठवड्यामध्ये हा ताग वाळला जाईल, शिवाय त्याचं खत होईल तो भाग वेगळाच. आणि हे जे काही शिल्लक ठेवलेलं आहे, हे शिल्लक जे आहे हे केळीच्या रोपाला सावली म्हणून ठेवलेलं आहे. नंतर एकदा हवा बदलली, पावसाळी हवा सुरू झाली की हा देखील ताग उपडून या ढिगावर टाकला जाईल आणि चांगल्या प्रकारचं हिरवळीचं खत होईल. पहा अशा प्रकारे त्यांची युद्ध पातळीवर काम सुरू आहे. अनिकेत ताग काढलेला कसा पट्टे वाघ दिसतो की नाही, तसं ताग विरळणी केल्यामुळं पट्टे पट्टे ह्या अर्ध्या भागाचे दिसत आहेत. विनायक बबलूंचा पंप संपलेला आहे, पंप भरण्यासाठी ते आलेले आहेत. 2 दिवसापूर्वी या खोडव्याला इरिगेशनचं पाणी आलेलं आहे. शिवाय या नर्सरीच्या रोपांना देखील, उसाला देखील केळीचं इरिगेशन पाणी आलेलं आहे. काल थोडा पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं आनंदी आनंद आहे. आता ह्या बाजूचा ताग आहे हा उद्याच्याला उपडतील, कारण त्यांना ज्या त्या वेळेला आळवणी फवारणी वगैरे घ्यायची आहे. काल परवाच ढगाळ वातावरणामुळं आळीची फवारणी घेतलेली आहे आणि आता झेंडू यायला सुरुवात झालेली आहे. कळी छाटणीचं काम सुरू आहे आणि तास घटका मी देखील हातात कात्री घेतो आणि पहिली कळी छाटण्याचं काम करतो. ठीक आहे, काम केल्यानं आनंद मिळतो, शरीर स्वास्थ्य चांगलं राहतं, एवढंच मला सांगायचं आहे. आणि त्या झाडामधून जे डोकावून पाहत आहे ना, ते कोण असेल तुम्हीच ओळखा. जय हिंद, जय महाराष्ट्र.